सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
रोजच्या हत्येच्या घटनेने नाशिक शहर हादरलंय. सातपूर प्रबुद्ध नगर येथे पुन्हा एकाचा खून झाल्याची घटना समोर आली आहे. शहरात खुनाचे सत्र सुरूच असून नाशिक रोड भागात सराईत गुन्हेगाराची हत्या होऊन 2 दिवसही उलटत नाही, तोच आज दिनांक 5 मे रोजी पहाटे सातपूरच्या महेंद्र सर्कलच्या मेन गेट प्रबुद्ध नगर येथे अज्ञात व्यक्तीचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना घडली आहे. सकाळी 9 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महेंद्र सर्कल मेन गेट जवळ प्रबुद्ध नगर येथे एका 40 ते 45 वर्षीय अनोळखी इसमाचा खून झाल्याची माहिती सातपूर पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेतलं असून पोलीस त्याची चौकशी करत आहेत. घटनास्थळी परिमंडळ 2चे उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, गुन्हेशोध पथकाच्या टीमने आणि श्वान पथक घटनास्थळी पंचनामासाठी दाखल झाले. दरम्यान या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून सातपूर पोलीस अधिक तपास करीत आहे.
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाहीये. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू.
सकाळी मला 6 वाजता फोन आला आहे एकाचा. तर फोन आल्यानंतर मी लगेच डिपार्टमेंटला फोन केल्यानंतर डिपार्टमेंट तात्काळ इथं हजर झालेले आहे. मला सांगितलं घटनामध्ये त्यांनी सांगितलं, भाऊ कोणतरी माणूस मरून पडलेला आहे, तो अनोळखी आहे ना, प्रबुद्धनगरचा आहे ना काही इडला आहे, नेमकं कुठला आहे तेच कळलं नाही आम्हाला.
काय घटना झालेली होती? तुम्हाला कसं काय वाटलं की मरून पडलेलं आहे?
ईद आल्यानंतर मी पहिले चेक केले.
हां.
चेक केल्यानंतर डिपार्टमेंटला फोन केला, डिपार्टमेंट लगेच तात्काळ हजेरी आहे इथं.
काय कशावरनं वाटलं तुम्हाला ते?
कशावर रक्तबिक्त पडलेलं दिसलं ना साहेब मला.
अच्छा.
की हा जो इसम आहे हा सकाळच्या सुमारास कळालेला आहे की हा मयत झालेला आहे म्हणून. तर साधारण वय 60 वय असेल त्याचं.
साधारण वय किती त्याचं?
तर आमचे बंधू सुनील पवारनी डिपार्टमेंटला माहिती दिली व तात्काळ पोलीस प्रशासन इथं हजर झालेलं आहे आणि आपण स्वतः बघत आहात इथं कळेल कोण आहे काय.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.